नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज आपण जी उन्हाळ्यामध्ये आंब्याची पावडर बनवली होती त्या पावडरचं सरबत आणि लस्सी कशी बनवायची ते पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आंब्याची ही पावडर उन्हाळ्यामध्ये बनवलेली आहे, ती कशी बनवायची त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. ही पावडर आपण उन्हाळ्यामध्येच बनवून ठेवलेली आहे आणि वर्षभर आपण या पावडरचे कधी पण सरबत, लस्सी असं बनवू शकतो. तर एक ग्लास पाण्यासाठी आपण येथे दोन चमचे पावडर वापरलेली आहे. जर तुम्हाला सरबत आणखी गोड पाहिजे असेल तर तुम्ही आणखी एक दोन चमचे पावडर टाकू शकता. ग्लासमध्ये पावडर टाकली की लगेच पाणी टाकायचं आणि चमच्याच्या सहाय्याने फिरवून घ्यायची, म्हणजे आपला आंब्याचा सरबत तयार. महत्त्वाची टीप म्हणजे आंब्याचा सरबत करताना परत वरून साखर टाकण्याची गरज नाही, कारण या पावडरमध्ये साखरेचं योग्य प्रमाण आहे. जर गोड जर पाहिजे असेल तर तुम्ही पावडर कमी जास्त करू शकता. आपलं आंब्याचं सरबत पिण्यासाठी तयार आहे. आपण या पावडरची आता लस्सी बनवून घेऊ. आंब्याच्या पावडरची लस्सी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक फुलपात्र दही टाकावे. दही टाकलं की तीन ते चार चमचे आंब्याची पावडर टाकावी. आपण जे लस्सी बनवण्यासाठी दही घेतलेलं आहे ते दही आंबट असलं तरी चालते. दही आणि पावडर टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकावे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याची पावडर आणि दही टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकावे आणि मिक्सरला फिरवून घ्यावे, म्हणजे आपली लस्सी तयार. अशा पद्धतीने बनवलेली लस्सी खूप छान लागते. जर आपल्याकडे आंब्याचं प्रीमिक्स असेल तर आपण असं आंब्याचं सरबत, लस्सी बनवून कधी पण पिऊ शकतो. जर तुम्हाला आंब्याचं सरबत आणि आंब्याची लस्सी बनवण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बाजूचे बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.